नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण गणपती बाप्पांसाठी असा एक पदार्थ बनवणार आहोत जो पदार्थ फक्त गव्हाच्या पिठापासून अगदी तोंडात टाकताच विरघळणारा मऊसूत आणि खुसखुशीत असा आपण हा गव्हाच्या पिठापासून मोदक पाहणार आहोत. चला तर असा हा मोदक कसा बनवायचा आणि तो देखील खव्याच्या चवीचा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये एकदम छोटे 2 चमचे आपण इथं तूप टाकायचं आणि तूप छान कडत आलं की त्यानंतर आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. आता मी इथं फुल्ल 1 वाटी इथं ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, म्हणजेच काय काजू आणि बदाम एकदम बारीक असे काप करून घेतलेले आहेत. आता हे जे आपण काजू आणि बदाम घेतलेले आहेत ते गॅस अगदी मंद करायचा आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये मी काय केलेलं आहे, त्याच काजू बदाममध्ये मी 1-2 चमचे, आपले छोटे 2 चमचे असतात तेवढी खसखस टाकलेली आहे आणि ती खसखस देखील आपण छान अशी भाजून घ्यायची आहे. आता हे सगळं पदार्थ आपण काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण याच कढईमध्ये काय केलेलं आहे, फुल्ल 1 वाटी इथं मी खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे सुकं खोबरं जे असतं ते खिसून मी घेतलेलं आहे. ते सुकं खोबरं आपण या कढईमध्ये टाकायचं आणि गॅस अगदी मंद करून हे खोबरं देखील आपण छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. जेवढं खमंग आपण हे खोबरं भाजून घेऊ तेवढं आपले मोदक पण अतिशय चविष्ट लागणार आहेत. त्यामुळं काय करायचं, खोबरं होता होईल तेवढं छान भाजायचं. काय होतं, खोबरं लगेचच कढईमध्ये टाकलं की करपू शकतं, त्यामुळं गॅस अगदी मंद करायचा आणि त्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं. चला आता त्यानंतर खोबरं पण आपण सगळं काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी आणखीन 2 चमचे तूप टाकणार आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजे गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ मी इथं किती घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ मी इथं 2 आपण हे जे वाटी आहे म्हणजे हे जे कप आहे तो 2 कप आपण इथं फुल्ल अगदी काटोकाट फुल्ल भरेल इतपत आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे आणि ते देखील 2 कप घ्यायचे आहेत. फुल्ल 2 कप मी इथं पीठ घेतलेलं आहे आणि या तुपामध्ये मी हे तूप कडलं की लगेचच यामध्ये पीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर हे पीठ आपण भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जसं हे पीठ भाजत जाईल तसं तसं यामध्ये तुपाचा वापर करायचा आहे. मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही पाहू शकता. मी इथं जसं पीठ भाजत जाईल तसं तसं मी थोडं थोडं यामध्ये तूप टाकलेलं आहे. एकदम तूप टाकायचं नाही, कारण काय होतं एकदम तूप टाकलं की हे पीठ व्यवस्थित भाजलं जाणार नाही. त्यामुळं काय करायचं, चमचा चमचा जसं पीठ भाजत जाईल तस तसं आपण यामध्ये काय करणार आहोत, तूप टाकत जाणार आहोत आणि एकदम खमंग असं हे पीठ भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे पीठ करपण्याची शक्यता असते, त्यामुळं अगदी गॅस मंद करायचा आणि एकदम मंद गॅसवरती आपण हे काय करायचं आहे, पीठ भाजून घ्यायचं आहे. लागल तसं तूप मिक्स करत जायचं आहे आणि एकसारखं परतवत राहायचं आणि हे पीठ छान भाजून घ्यायचं. याचा पूर्ण पिठाचा कलर चेंज झाला पाहिजे. चेंज म्हणजेच काय, एकदम ब्राऊन कलरवरती हे पीठ झालं पाहिजे, इतपत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेवढं हे पीठ आपण छान खमंग भाजून घेऊ तेवढे आपले जे मोदक बनणार आहेत ते चविष्ट, रुचकर असे आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे हे मोदक बनणार आहेत. त्यामुळं काय करायचं, हे जे गव्हाचं पीठ आहे त्याचा पूर्ण कलर चेंज होईपर्यंत आपण हे पीठ खमंग भाजून घ्यायचं आहे. इथं बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी मस्त खमंग असा वास सुटलेला आहे आणि छान असा त्याचा कलर देखील अगदी ब्राऊन कलरवरती आलेला आहे पीठ. म्हणजेच काय, पूर्ण कढई काय होते, तूप सोडायला लागते, तेव्हाच ओळखून जायचं की आता हे पीठ छान खमंग भाजलं गेलेलं आहे. आता मी पीठ काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी काय घेतलेलं आहे, फुल्ल 1 वाटी आणि वरती एक अर्धी वाटी, म्हणजेच हे कप आहे. आता म्हणजे 1.5 कप आपण इथं गूळ वापरलेला आहे. लक्षात ठेवा, 2 कप पिठासाठी मी इथं 1.5 वाटी गूळ वापरलेला आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. आता काय करायचं, गॅस अगदी मंद करायचा आणि पूर्ण हा गूळ वितळवून घ्यायचा. यामध्ये पाणी, तूप काही टाकायचं नाही. लागलं हवं असल्यास तर फक्त 1 चमचाभर तूप टाकायचं आणि हा जो गूळ आहे तो पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात अगदी पाक केल्यासारखा हा गूळ वितळवायचा नाही. जर हा गूळ जास्त पुढं गेला, म्हणजे जास्त आपण ह्याला गरम केलं म्हणजे उकळवलं, तर आपले जे मोदक बनणार आहेत ते कटक बनण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्त प्रमाणात आपल्याला हे गूळ वितळवून घ्यायचा नाही. फक्त त्यातले काही खडे वगैरे असतील गुळामध्ये ते पूर्ण सगळे विरघळले पाहिजेत, इतपतच आपल्याला हे गूळ वितळवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण भाजलेलं पीठ लगेचच मिक्स करायचं आणि त्यानंतर खोबरं मिक्स करायचं आणि ड्रायफ्रूट्स मिक्स करायचे आणि हे पीठ मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, जेव्हा मी ड्रायफ्रूट्स आणि पीठ मिक्स करत होते म्हणजे एकजीव करत होते त्यावेळेस माझा इथं व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता मी सगळं पीठ आणि गूळचं जे आपण मिश्रण बनवलं होतं ते आणि ड्रायफ्रूट्स सगळे एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता गॅस पूर्ण बंद करायचा, म्हणजे जेव्हा आपण पीठ टाकतो तेव्हाच गॅस बंद करायचा आहे. आता खाली उतरवून घ्यायचं आणि काय करायचं, हाताच्या साहाय्याने पूर्ण यामध्ये काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या देखील फोडून घ्यायच्या. आता मी पूर्ण हातानं सगळं हे गुठळ्या वगैरे आता फोडून घेतलेल्या आहेत आणि पीठ अगदी खुसखुशीत आणि सुटसुटीत असं बनवून घेतलेलं आहे. चला आता त्यानंतर मी इथं मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता एक एक ड्रायफ्रूट्स लावायचे किंवा कुठलंही तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आणि या पद्धतीने या साच्यामध्ये अगोदरच आपण एक ड्रायफ्रूट्स टाकायचा आणि त्यानंतर असा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आणि व्यवस्थित या साच्यामध्ये पीठ हे काय करायचं, लावून घ्यायचं. म्हणजेच काय, एकदम व्यवस्थित असं हे पीठ सेट करून घ्यायचं. लक्षात ठेवा, होता होईल तेवढं आपण यामध्ये पीठ व्यवस्थित लावायचं आहे. लक्षात ठेवा, हे जे पीठ आहे म्हणजे हे जे मिश्रण बनवलेलं आहे आपण ते व्यवस्थित आतमध्ये पर्यंत सेट झालं पाहिजे. अजिबात कुठं पोकळ भाग ठेवायचा नाही. व्यवस्थित या साच्यामध्ये हे मिश्रण जे आहे पिठाचं ते सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही उघडून बघू शकता, अगदी सुंदर, आकर्षक आणि रुचकर, अगदी खमंग, तोंडात टाकताच विरघळणारा असा हा इतका आकर्षक सुंदर असा सुबक आपला हा मोदक आपला फक्त गव्हाच्या पिठापासून आपण हा मोदक बनवलेला आहे. अतिशय सुंदर असा हा मोदक बनतो आणि दिसायला तर अतिशय सुंदर दिसतो. अतिशय सुंदर असा हा मोदक इथं बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण इथे दुसऱ्या स्टेपमध्ये पण तुम्हाला मी इथे सगळे मोदक मी बनवून दाखवते. अगदी सुंदर होतात, खुसखुशीत होतात. आणि जेव्हा आपण हा पाक बनवत असतो, म्हणजे पाक इथं बनवायचा नाही, पण आपण जेव्हा गूळ वितळवून घेत असतो तो जास्त प्रमाणात गूळ वितळवायचा नाही, फक्त अगदी फक्त त्यातले गुळाचे जे खडे असतात ते फक्त विरघळले गेले पाहिजेत, एवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला इथं गूळ वितळवून घ्यायचा आहे. आणि लगेचच गॅस बंद करून हे जे मिश्रण आहे म्हणजे पीठ आपण भाजून घेतलं होतं ते लगेचच मिक्स करायचं, ड्रायफ्रूट्स मिक्स करायचे आणि त्यानंतर सगळं पीठ एकजीव करायचं आणि मस्त असे हे एकदम खमंग असे खुसखुशीत लगेचच आपण इथं मोदक बनवायला घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, हे पीठ अगदी थंड होत बसायची काही गरज नाही, गरम गरमच आपण हे पीठ जर ह्या साच्यामध्ये टाकून घेतलं तर लगेचच मोदक बनायला मदत होते. जर हे पीठ थंड होत ठेवलं तर काय होतं, पूर्ण पीठ सुटसुटीत होऊन जाईल आणि मोदक देखील व्यवस्थित बनले जाणार नाही. त्यामुळं काय करायचं, पीठ अजून गरमच आहे म्हणजे कोमट असते तोपर्यंतच आपण हे मोदक बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण इथं सगळे हे मोदक बनवून घेणार आहोत आणि बघू शकता अतिशय सुंदर असे हे मोदक इथं बनवून तयार झालेले आहेत. चला तर यातलाच एक मोदक मी तुम्हाला फोडून देखील दाखवते. बघू शकता अतिशय खुसखुशीत खमंग असा हा आपला हा गव्हाच्या पिठापासून हा मोदक तयार झालेला आहे. बघू शकता अतिशय सुंदर असा मोदक बनवून तयार झालेला आहे. आणि ही रेसिपी म्हणजे ही जी गव्हाच्या पिठापासून असा हा आपण मोदक बनवलेला आहे, हा मोदक गव्हाच्या पिठापासून बनवलेला मोदक कसा वाटला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आणि चला तर अजूनही कोल्हापुरी तडका या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच गणपती बाप्पांसाठी मोदकाच्या रेसिपी पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.